News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील विविध दत्त मंदिरांमध्ये दत्त जयंती उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले. भाविकांनी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली.
इंदिरानगर इथे दत्त मंदिर आहे. 2002 मध्ये त्याची आम्ही सुरुवात केली आणि 2003 मध्ये ते पूर्ण केलं. इंदिरानगरमध्ये सर्व भक्त येतात आणि याचा लाभ घेतात. प्रसादाचा खूप गर्दी करतात, खूप गर्दी होते इथे. छान कार्यक्रम आम्ही साजरे करतो. 7 दिवस आम्ही भजनाचा कार्यक्रम ठेवतो. सगळं प्रवचन होत असतं आणि खूप छान कार्यक्रम करतो.
आम्ही 2002 सालात मंदिर सुरू केलं बांधकाम, 2003 सालात पूर्ण झालं. आणि आता 20वी दत्त जयंती आमची. तेव्हापासून सार्वजनिक सगळा महिला मंडळ आमचं 20 वर्षापासून सतर्क राहून सगळं आपलं घरचंच मंदिर समजून सगळ्या काम करतात. आम्ही 20 वर्षापासून त्यांचं आहे ना मोठा भंडारा करतो. परत हरिपाठ, भजन, भागवत, पारायण हे नित्यनेम आमचे चालूच असतात. पारायणाला भरपूर येतात.
श्रीरामपूर शहरात विविध दत्त मंदिरांमध्ये पारायण सोहळा, महाप्रसाद असे विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. नेवासा तालुक्यातील देवगडसह श्रीरामपूर शहरातील Indiranagar ST bus stand, Prakash Bokan Mitramandal, नगरपालिका दत्त मंदिर, जिजामाता तरुण मंडळ, सद्गुरू स्वामी अखंडानंद आश्रम दत्त मंदिर, वार्ड नंबर 3 यासह श्रीरामपूर शहरातील विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले.
सो गेल्या 12 वर्षापासून आम्ही हे व्रत हाती घेतलेले असून आम्हाला उत्तम प्रतिसाद मिळत असून या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी भाविकांनी प्रसादाचा लाभ घ्यावा. जिजामाता तरुण मंडळ shrirampur या ठिकाणी श्री दत्त जन्मोत्सव साजरा होणार आहे. तरी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.
अरे शालन ते नाही आणलं, वरती जाऊन देवा शालन ते आणाय पाहिजे. बरं राहू दे. हे काय, हे काय कधी पाहिजे तुम्ही चला. मी प्रकाश पोपटराव बोकन. आमच्या आजोबांनी जी परंपरा सुरू केली, वडिलांनी जोपासली, त्यानंतर आमच्या पिढीमध्ये आम्ही जोपासतोय. आजोबांनी आमच्या औदुंबराचा वृक्ष लावून, औदुंबराने आमच्या जागेमध्ये वृक्ष लावून, वडिलांनी मंदिर बांधून, त्यानंतर मी स्वतः मंदिराचा सभा मंडप व महिलांसाठी जेवणाचा स्वतंत्र हॉल बनवून छान असा भंडाऱ्याचा अखंड सप्ताह दत्त जन्म उत्सवाचा आनंद दरच वर्षी घेत आहे. परमेश्वराने आजपर्यंत कधी तो खंडित होऊ दिला नाही आणि तोच आनंद माझे मुलंही चालवतील आणि गावामधून सर्व समाजाचे उच्च प्रतिष्ठित व्यापारी, नगरसेवक, नगराध्यक्ष, खासदार सगळे लोक माझ्या मंदिराला येऊन भेट देतात. त्यामुळं माझा उत्साह वाढतो. अनेक भक्त मंडळांनी मला साथ दिलेली आहे आणि भजनी मंडळांचंही वारंवार मला सहकार्य लाभलेलं आहे. आणि आत्ता नवीन सत्संगाचा जो छल्लारे यांनी केलेला मानस आहे तो पण आज आमच्या इथं सत्संग झालेला आहे आणि ते माझ्यासोबत सगळे आहे, त्याला दिसेलच.
भगवंताचं सगुण स्वरूप पाहावं.
आणि एक गोष्ट सांगून जातो, परमार्थ त्याला म्हणतात की सगुणातून निर्गुणाकडे जायचं आणि निर्गुणात रमून परत सगुणात आनंद प्राप्त करायचा. फक्त भगवंताचं स्वरूप आपल्या मनामध्ये म्हणजे असं होते की आपण भगवंताकडे दर्शन घ्यायला जातो, दर्शन घेतल्यानंतर भगवंतासमोर बघितल्यानंतर डोळे लावून आपण हात जोडतो, बरोबर आहे की? तुमची काय पद्धत आहे? तीच पद्धत आहे ना. भगवंताच्या समोर गेल्यानंतर, मूर्तीच्या समोर गेल्यानंतर आपण मूर्तीकडे बघतो आणि हात जोडून, डोळे झाकून आपण हात जोडून त्यांचं चिंतन करतो. का का करावं असं करण्याचं कारण काय? आपण भगवंताचं स्वरूप बघितलं पण ते. आणि अजून एक सांगतो की जो सगुणाची भक्ती करत असतो त्याला निर्गुणाचा कंटाळा असतो, जो निर्गुणाची भक्ती करतो त्याला सगुणाचा कंटाळा असतो. काय हनुमंतरायांचं उदाहरण आपण डोक्यात घेतलं, हनुमंतरायांना काय फक्त भगवंताचं सगुण स्वरूपच मानण्याचं. भगवंताचं स्वरूप काय बाहेर आपण किती बघण्याचा प्रयत्न केला परंतु भगवंताचं स्वरूप आपल्या आतच काय असं का हृदयामध्ये मिळालं सर्व सुखाचा आधार. का रामदासी काम विषयावर मी तुमच्या हृदयात आहे, मला एकत्र पाहण्याची गरज नाही, मग इकडं तिकडं पाहण्याची गरज नाही, मग दत्त जन्म करायची काय गरज आहे? प्रश्न पडतो ना, बरोबर आहे. भगवंत जर जळी काष्टी पाषाणी बनलेला आहे, भगवंत जर रोमारोमात बनलेला आहे, बरोबर, भगवंत जर चराचरात बनलेला आहे, मग जर भगवंत चराचरात बनलेला असताना मग या सगुण भगवंताचं दर्शन घ्यायची काय गरज आहे? दिंड्या काढायची काय गरज आहे? पारायण करायची काय गरज आहे? कीर्तन करायची काय गरज आहे? पण एक तुम्हाला सांगून जातो, निर्गुण निराकार भगवंताचं स्वरूप अनुभवण्यासाठी लक्षात ठेवा. मला माझं बोलणं थोडंसं स्पीडी असेल थोडं कदाचित, त्याच्यामुळे थोडं मोकळं होऊन जाईल, चिंता करू नका. भगवंताचं निर्गुण निराकार स्वरूप आपल्या चित्तामध्ये परिणाम होतो.
या ठिकाणी अभिषेक व भंडारा या ठिकाणी कुमार फिटरच्या वतीने करण्यात आलेला आहे.
shrirampur इष्टी आगारामध्ये श्री दत्त मंदिरामध्ये दरवर्षी सालबारप्रमाणे श्री दत्त जयंती व श्री क्षेत्र देवगड येथील भास्करगिरी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये दरवर्षी भंडारा केला जातो. सन 2004 मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार केला असून ही मूर्ती प्रथमतः ज्यावेळेस हरिभक्तपरायण किशनगिरी महाराज होते, त्यांच्या हस्ते बसवलेले आहे. त्यानंतर मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यानंतर हरिभक्तपरायण भास्करगिरी महाराज यांच्या हाताने ही मूर्ती स्थापन करून त्याचा मोठा कार्यक्रम या ठिकाणी shrirampur आगारात 7 दिवस कार्यक्रम चालला होता. आणि आजही सर्व इष्टी कामगारांच्या पैशातून हे मंदिर म्हणजे श्रम मंदिर आहे. इष्टी कामगारांच्या पैशातून दरवर्षी मोठा भंडारा केला जातो, दत्तजयंती साजरी केली जाते.
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.